नमस्कार, मी धनंजय सानप, the ॲग्रोवन शो मध्ये तुमचं स्वागत. स्कायमेटनं शेतकऱ्यांसाठी मान्सूनच्या संदर्भात एक महत्त्वाची गुड न्यूज दिली आहे. ही गुड न्यूज नेमकी काय आहे? स्कायमेटनं जो काही पावसाचा अंदाज वर्तवलाय त्यामध्ये कोणत्या भागात अधिक पावसाची शक्यता आहे, कोणत्या महिन्यात पावसाची काय स्थिती राहण्याची शक्यता आहे, या सगळ्यांची माहिती आपण आजच्या the ॲग्रोवन शोमधून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर स्कायमेट या खाजगी हवामान संस्थेनं 2025-26च्या मान्सून हंगामाचा पहिला अंदाज जाहीर केला आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी स्कायमेटनं वर्तवली आहे. स्कायमेटनं देशात जून ते सप्टेंबर 2025 या मान्सून हंगामात दीर्घकालीन कालावधीच्या सरासरी 103% पावसाचा अंदाज वर्तवला आहे. यामध्ये 5% वाढ किंवा तूट होऊ शकते, म्हणजेच 5% कमी अधिक पावसाची तफावत गृहीत धरण्यात आलेली आहे. तसेच जून ते सप्टेंबर या कालावधीत दीर्घकालीन 865.6 मिलीमीटर पाऊस पडेल असा अंदाज सुद्धा स्कायमेटनं आपल्या अंदाजात वर्तवला आहे. राज्यात एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यापासूनच सूर्यानं अक्षरशः आग ओकायला सुरुवात केली आहे. तर सिंचन प्रकल्पातील पाणीसाठ्यातही झपाट्यानं घट होऊ लागली आहे. मागील वर्षीच्या मान्सून हंगामात पावसानं शेतकऱ्यांना चांगली साथ दिल्याने आगामी मान्सूनच्या हंगामाबद्दलही शेतकऱ्यांना आतुरता लागलेली आहे. भारतीय हवामानशास्त्र विभाग लवकरच मान्सूनचा अधिकृत अंदाज, पहिला अंदाज जो आहे तो जाहीर करेल अशी शक्यता सुद्धा आहे. आत्ता मात्र स्कायमेटनं मान्सून हंगामात सरासरी 103% पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. त्यामुळं यंदाही मान्सून हंगामात पाऊस शेतकऱ्यांना चांगलीच साथ देण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार देशाच्या पश्चिम आणि दक्षिण भागात चांगला मान्सून बरसण्याची शक्यता आहे. तसंच महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशात पुरेसा, तर पश्चिम घाट, केरळ, कर्नाटक किनारपट्टीचा भाग आणि गोव्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस राहील असा अंदाज सुद्धा स्कायमेटनं वर्तवलाय. तसंच उत्तरेकडील राज्य आणि पर्वतीय भागात मात्र सरासरीपेक्षा कमी पाऊस होईल असा अंदाज स्कायमेटनं आपल्या अंदाजात वर्तवलाय. महिन्यावार पावसाचे नेमके अंदाज काय आहेत तर तेही समजून घेऊयात. स्कायमेटनं मान्सून हंगामात सरासरी 103% पावसाचा अंदाज वर्तवलाय, परंतु महिन्यावार अंदाजात जूनमध्ये सामान्य म्हणजेच सरासरीच्या 96% पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. तर जुलै महिन्यात सरासरी 102% पावसाची शक्यता सुद्धा स्कायमेटनं वर्तवली आहे. खरं म्हणजे जुलै आणि ऑगस्ट ह्या दोन महिन्यामध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस किंवा पावसाचा जो काही मुख्य हंगाम असतो मान्सूनच्या कालावधीतला, तो या दोन महिन्यांमध्ये बरसत असतो आणि त्यामुळे या दोन महिन्याकडे विशेष लक्ष असतं. जुलै महिन्यात सरासरी 102% याचाच अर्थ 280.5 मिलीमीटर पाऊस जुलै महिन्यात, तर ऑगस्ट महिन्यात सरासरीपेक्षा अधिक म्हणजेच 108% पावसाच्या नोंदीचा अंदाज स्कायमेटनं वर्तवलाय. ऑगस्टमध्ये 254.99 मिलीमीटर पावसाचा अंदाज स्कायमेटनं दिलाय. तसंच सप्टेंबरमध्ये मात्र 104% म्हणजेच 167.9 मिलीमीटर पावसाचा अंदाज आहे, असंही स्कायमेटनं सांगितलंय. त्यामुळे मान्सून शेवटच्या काळात सुद्धा म्हणजेच सप्टेंबरच्या काळात सुद्धा मोठ्या प्रमाणात हजेरी लावण्याची शक्यता सुद्धा देशाच्या विविध भागात आहे. स्कायमेटचे व्यवस्थापकीय संचालक जतीन सिंह यांनी दिलेल्या माहितीनुसार ला निना या हंगामात कमकुवत होता. तसंच ला निनाची चिन्ह धुसर होऊ लागली आहेत. मान्सूनवर विपरीत परिणाम करणाऱ्या एल निनोची शक्यता सुद्धा आता नाही आहे. एल निनो दक्षिण दोलनावर न्यूट्रल राहणार असल्यानं आणि ला निना प्रभावी नसल्यानं भारतात मान्सूनचा पाऊस चांगला होऊ शकतो, असा अंदाज जतीन सिंह यांनी वर्तवलाय. पुढे सिंह यांनी असंही सांगितलंय की एल निनो दक्षिणी दोलन प्रभावी नसणं आणि त्याचवेळी IOD सकारात्मक असल्यानं चांगला पाऊस सुद्धा पडू शकतो, असा अंदाज वर्तवण्यात आलाय. तसंच मान्सूनच्या पहिल्या टप्प्यापेक्षा दुसऱ्या टप्प्यात चांगला पाऊस होण्याची शक्यता सुद्धा जतीन सिंह यांनी व्यक्त केली आहे. जून महिन्यात मान्सूनचा पाऊस नेहमीपेक्षा 4% कमी असण्याची शक्यता स्कायमेटनं वर्तवली आहे. तर जुलै महिन्यात 2% आणि ऑगस्ट महिन्यामध्ये 8% अधिक पाऊस बरसण्याची शक्यता आहे. तसंच सप्टेंबर महिन्यात मात्र 4% अधिक पाऊस पडेल, असा अंदाजही स्कायमेटनं वर्तवला आहे. तर स्कायमेट ही एक खाजगी संस्था आहे, जी दरवर्षी हवामानाचा पहिला अंदाज हा एप्रिल महिन्यात देत असते. तर स्कायमेट या खाजगी हवामान संस्थेनं मान्सून हंगामात म्हणजेच 2025च्या मान्सून हंगामात देशात सरासरीच्या 103% पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. अर्थात हा प्राथमिक अंदाज आहे, पहिला अंदाज आहे. यानंतर IMD सुद्धा आपला अधिकृत अंदाज जाहीर करेल. IMDच्या अंदाजात नेमकं काय असेल, स्कायमेटच्या अंदाजाबद्दल तुम्हाला काय वाटतंय, याबद्दलची तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.